कोणाची वाट बघतोयस?
पाऊस जाण्याची.
नाही थांबणार
हं?
पाऊस.
थांबेल, त्याची इच्छा असेल तर.
सॉरी हां, तुझी इच्छा नसताना पण माझा नवरा बनावं लागलं.
अगं असं काही नाहीये.
म्हणजे तुझी इच्छा आहे?
नाही नाही, असं पण नाहीये.
नाहीये?
अगं आहे, तसं नाहीये.
आहे. म्हणजे नाहीये.
असं शांत. हे बघ, सगळ्याच गोष्टी आपल्या इच्छेनुसार नाही घडत. काही गोष्टी चुकून पण घडतात. अपघात,
पण प्रेम तर अपघातानेच होतं ना?
प्रेम, प्रेम अपघाताने होत असेल, पण लग्न नाही होऊ शकत. ते ठरवूनच होतं.
हं.
पहाटे निघू मी.
हं. सकाळचे 5 वाजलेत.
मग आता रात्रीच?
हां, ते पण पाऊस कमी असेल तर. ब्रिजला पाणी लागलं असेल. कसं जाणार? गाड्या बंद झाल्या असतील.
मग आता
झोप तू. परत उद्या कोणी आलं ना बाथरूममध्ये झोपावं लागेल.
ठीक आहे, चल.
Ani,
हो,
good morning.
Good morning.
चहा
हो चालेल.
हे घे, मी तुझ्यासाठी कपडे आणले.
मुलांचे आहेत ना?
हो.
Thank you.
Welcome.
Change करून दे.
मैं तो ये सोचता था कि आजकल ऊपर वाले को फुर्सत नहीं, फिर भी तुम्हें बना के वो मेरी नजर मैं चढ़ गया, रुतबे में वो और बढ़ गया। कैसे मुझे तुम मिल गई, किस्मत पे आए ना यकीन, उतर आई झील में जैसे चांद उतरता है कहीं, हौले हौले धीरे से।
लगेच पाठवते. हां. ओके.
काय चाललंय तुझं?
अगं ती फाईलच जात नव्हती.
त्या अनिला एवढा भाव का देतेस?
भाव? नाही ग, पाहुणा आहे तो, पाहुणचार करते, 2 दिवसात जाईल.
पाहुणा. तुला काय वाटलं मी मूर्ख आहे? हा? काल रात्री त्याच्याबरोबर गुलूगुलू करत होतीस ना, बघितलंय मी.
नीट बोल ताई.
गप्प बस. 2 दिवसापासून त्याच्या मागे पुढे करतेस, तुला काय वाटतं मला कळत नाहीये?
मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू नको. आई नाहीयेस.
ताई आहे म्हणून ऐकायचं, नाहीतर इकडचं थोबाड तिकडे करे ना Radha.
मला Ani आवडतो.
बदले रास्ते झरने और नदी, बदले दीप की टिमटिम, छेड़े जिंदगी धुन कोई नहीं, बदली बरखा की रिमझिम, बदलेगी ऋतुएं अदा, पर मैं रहूंगी सदा इसी तरह तेरी बाहों में बाहें डाल के, हर लम्हा हर पल।
ताई, आत्या बघेल, वर चल. चल.
कुठे गेला होता तुम्ही?
उद्यापासून आठवडाभर पाऊस रजेवर जाईल असं भाकीत हवामान खात्याने वर्तवलंय.
घे.
मुसळधार पाऊस मात्र पडणार नाही असा अंदाज हवामान खात्याने आता व्यक्त केलाय.
मी सगळ्यांसाठी चहा बनवलाय. कसा झालाय सांग. हे घ्या ताई साहेब, चहा घ्या.
ही फुकटची काळजी दाखवायची गरज नाहीये. तुझी वेळ झालीये, तू निघू शकतोस आता. पाऊसही थांबलाय आणि गाड्याही सुरू झाल्या आहेत.
आता
हो आत्ता, लगेच.
मेन डोअरने जा.
थांब ताई, हा जर आत्ता खाली गेला आणि आत्याने बघितलं तर आपण आपलं घर गमावून बसू.
चालेल मला, घर गेलं ना तर चालेल, पण ही व्यक्ती जर आत्ता इथून नाही गेली ना तर माझी बहीण गमावून बसेन मी, आणि ते मी नाही होऊ देणार.
ताई, बस झालं आता. मुद्दाम करतेस ना तू हे सगळं? लहानपणापासून सगळे डिसिजन तूच घेत आले आणि आम्ही फक्त ऐकून घेतोय. आता नाही ऐकणार.
Radha, खूप मार खाशील.
तुला जे करायचंय ते कर, आता नाही ऐकणार. तू थांब रे, बघतेच तुला कोण काढतंय इथून.
Radha!
सॉरी, पण माझ्यामुळे तुम्ही भांडू नका. मी जातो. बाय.
तुझं ट्रेनचं तिकीट?
राधाच्या लॅपटॉपमध्ये.
आणते.
आहेस तू आता फ्री?
हा, काय हवं होतं?
ते मला ट्रेनचं तिकीट बुक करायचं होतं.
देते ना करून. ईमेल ID बोल ना तुझा.
तू आणि मी
मी
143
1 4 3.
@gmail.com.
Password?
हा पण माझा होणारा नवरा आहे.
म्हणून मी सांगितलेल्या मुलाशी जर तिचं लग्न झालं ना, मग ती माझ्या आयुष्यभर मुठीत राहील.